मध्य प्रदेश व विदर्भात झालेल्या जोरदार पावसामुळे तापी व पूर्णा नदीला पूर आला असून परिणामी हतनूर धरण पातळीत वाढ होत असल्याने दिनांक 20 ऑगस्ट दुपारी 12 वाजता हतनूर धरणाचे 41 पैकी 20 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहे. याद्वारे धरणातून 3517 क्युमेक्स तर 1,24,203 क्युसेक्स इतका प्रवाह नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोमवारनंतर मंगळवारी सलग दुसऱ्या दिवशी हतनूरमधून मोठा विसर्ग झाला. पाणलोट क्षेत्रात येणाऱ्या मध्य प्रदेश व विदर्भात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाची जलपातळी वाढली आहे. यामुळे यंदाच्या पावसाळ्यातील सर्वाधिक विसर्ग मंगळवारी करण्यात आला. सोमवारी धरणाचे 6 दरवाजे पूर्ण तर 14 दरवाजे 1 मीटरने असे एकूण 20 दरवाजातून प्रतिसेकंद 64,732 क्युसेक वेगाने विसर्ग झाला होता. यानंतर मंगळवारी 24 दरवाजे पूर्ण तर 6 दरवाजे 1 मीटर अशा एकूण 30 दरवाजांमधून विसर्ग झाला. यानंतर आज 20 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.